नमस्कार, Rajgad न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी या निमित्त प्रति पंढरपूर समजणाऱ्या पुण्यनगरीमध्ये आपण आहोत. भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येत आहेत, तर आपण काही भाविकांना त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर माऊली, किती वेळ झालं लाईनीत उभे आहात?
आता आम्हाला झाले ना 2-2.5 तास.
2-2.5 तास झालं. आता काय मागणी घालणार देवाला?
आता देवाकडे हेच मागणं आहे की सगळ्या गोरगरिबांना व्यवस्थित सगळं आयुष्य राहू लागू दे, सगळ्या कोणी उपाशी राहू नये, सगळ्यांना व्यवस्थित पोटभर अन्न मिळू दे.
अच्छा, तुम्ही काय घालणार आहे साकडं देवाला आता?
काय नाही, देवाने सर्व इच्छा पूर्ण करावे, सगळ्यांचं भलं करावं एवढंच.
किती वेळ झालं माऊली रांगेत उभे आहात?
तासभर झाला.
एक आतुरता वाढली असेल देवाच्या दर्शनाची.
एक तास झाला, एक तास.
काय साकडं घालणार आता देवाला?
वाढणारच ना. साकडं काय घालणार, पाऊस पडू दे मग चांगला, दुसरं काय नाही.
नक्कीच नक्कीच. माऊली, किती वेळ झाला लाईनीत उभे आहात?
मी आताच इथून आले, लेकर थांबी नाही तिकडून, तसंच आले आम्ही.
काय साकडं घालणार आता विठू माऊलीला? काय साकडं घालणार देवाला, काय मागणार?
काय नाही, नमस्कार करून जायचं.
नमस्कार करून जायचं.
नमस्कार करून जायचं.
वारी केली का?
वारी नाही केलेली.
नाही केली.
नाही केलेली.
किती वर्ष झाले या मंदिरात येतात तुम्ही दर्शनासाठी?
15-16 वर्ष झाले.
1500. काय इतिहास आहे या मंदिराचा, काही माहिती आहे?
माहिती.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं या ठिकाणाला.
पंढरपूर म्हणून ओळखलं जाते.
नक्कीच आपण पाहिलं कशा प्रकारे भाविकांचा आनंद आणि उत्साह वाढलेला आहे. Rajgad news, Pune.